Kavi Pravi show YouTube channel मनपूर्वक स्वागत मित्रांनो. आपल्या हिंदू धर्मातील वेद, पुराण, अनेक आपले धार्मिक ग्रंथ, भगवद्गीता घ्या, रामायण घ्या, रामचरितमानस घ्या किंवा इतर तुम्ही गुरुचरित्र घ्या, ज्ञानेश्वरी घ्या, कोणतेही धार्मिक ग्रंथ घ्या, त्याचं जर तुम्ही एखाद्या खोलीमध्ये आठ दहा लोकांनी मिळून सिरियली दोन दोन ओळी प्रत्येकाने जोरात म्हणायच्या, हा प्रयोग जर तुम्ही करून बघितलात, ते जे एक भारावलेलं वातावरण तयार होतं त्याच्यामुळं उपस्थित असलेल्या, म्हणजे न वाचणारे फक्त ऐकणारे जी मंडळी आहेत त्यांच्यासुद्धा मेंदूमध्ये वेगळ्या लहरी उत्पन्न होतात आणि त्या वातावरणावर सुद्धा त्या मंत्रोच्चाराचा, त्या धार्मिक ग्रंथाच्या पठणाचा नक्की काही ना काही सकारात्मक परिणाम होतो. हे आपल्याला पूर्ववार आपले पूर्वज सांगत आले, घरातल्या वृद्ध मंडळी सांगत आल्या, परंपरा आपण पाळत राहतो. परंतु आपल्याकडे काही मंडळी अशी आहेत की ज्यांना पाश्चात्य लोकांनी एखादी गोष्ट सांगितल्याशिवाय त्याचं अनुकरण करणं जमत नाही किंवा त्या गोष्टीवर ते विश्वास ठेवायला तयार होत नाहीत. शोकांतिका आहे म्हणजे आपल्याच विद्येवरती अविश्वास दाखवायचा आणि आपलीच विद्या कशी खरी आहे हे परक्यांनी सांगितल्यावर मग विश्वास त्याचा जास्त संपन्न होतो. हे चित्र आपल्याला अनेक बाबतीत दिसून येतं. आता तिकडचं अंधानुकरण अनेक गोष्टीत चालू आहे, तो एक वेगळा चॅप्टर होऊ शकतो. म्हणजे पाश्चात्य लोकांनी जेव्हा कपडे तोकडे घालायला सुरुवात केली की लगेच आपल्याकडं अंधानुकरण झालं. मग तिकडं पाहिल्या मुली अगदी कमी कपड्यात बाजारात फिरतात बिंदास्त, आपल्या भारतात पण सुरू झालं. म्हणजे आजकाल तर तो स्टेटस सिम्बॉल झाला आहे. जितना तन बदन पे कपड़ा कम होगा उतने आप अमीर घर खानदान के हो ऐसा लोग समझते हैं, असा एक मनात समज प्रत्येकजण निर्माण करून घेतोय आणि मग नको त्या गोष्टींचं अंधानुकरण चाललंय. आता या पोथी पठणाबद्दल, धार्मिक ग्रंथांच्या पठणाबद्दल, मंत्रोच्चाराबद्दल ही जी काही मी सुरुवात केली, आता हे सप्रमाण सायन्सनी सिद्ध केलेलं आहे. Doctor Missus Taylor, the great neurologist, त्यांनी आणि त्यांच्या टीमने असे प्रयोग केले की नक्की मानवी मेंदूमध्ये अशा गोष्टींचा काय परिणाम होतो.
आता ह्या परिणामाचा एक भाग म्हणजे आपण एखाद्या आपल्या प्रेमळ व्यक्तीविषयी तो जर आजारी पडला असेल तर आपण सहज म्हणतो की अरे नाही, होशील बरा, चल तुझ्यासाठी मी पण प्रार्थना करतोय. किंवा त्याच्या नातेवाईकाला आपण सांगतो, तो जर ऐकण्याच्या मनस्थितीत नसेल, तो जर I C यूमध्ये असेल तर आपण त्यांच्या नातलगांना सांगतो की अरे आम्ही पण त्याच्यासाठी प्रार्थना करू. It happens, always happens. अर्थात त्याच्यासाठी छाताडामध्ये दुसऱ्याच्या वेदना संवेदना जाणून घेणारं मन लागतं, जे की आजकाल खूप कमी लोकांकडे आहे. याचंच एक उदाहरण मी स्वतः डोळ्यांनी पाहिलेलं. माझ्या ग्रुपमधली एक माझी सिनियर मैत्रीण, she was suffering with thalassemia and cancer. तिला भेटायला एक दोन दिवसाआड मी नक्की जायचो, कारण तिनेच एकदा मला सांगितलं की अरे आता हा नॉन क्युरेबल डिसीज मला झालेला आहे आणि मला माहीत नाही प्रशांत मी किती दिवस आहे, तू भेटायला आलास, तुझ्याशी गप्पा मारल्या की मला जरा बरं वाटतं, एखादा दिवस आयुष्य मिळाल्यासारखं वाटतं. आता जेव्हा आपली एखादी मैत्रीण, आपल्या ग्रुपमधलीच एखादी सदस्य जेव्हा तुम्हाला असं बोलते तेव्हा आपसुकच पापण्या ओलावतात आणि मग आपण गेल्याने जर तिला एक दिवस आयुष्य चांगलं मिळत असेल तर आपण त्या प्रयत्नात असतो. तसा मी जात होतो आणि एके दिवशी आमच्याच ग्रुपमधली एक ख्रिश्चन मैत्रीण तिला पाहायला आली. तिचीही मैत्रीण, माझीही मैत्रीण. झाल्या गप्पा झाल्या छानपैकी, एक तास दीड तास वेळ चांगला गेला. जाताना त्या ख्रिश्चन मुलीने तिचा हात हातात घेतला आणि सांगितलं, काळजी करू नकोस, तुझी तब्येत, तुला औषध चांगलं लागू होईल आणि तू हळूहळू यातून बाहेर येशील, तुझ्यासाठी मी उद्यापासूनच प्रार्थना करायला सुरुवात करते. असं म्हणून अगदी भरल्या डोळ्यांनी त्या ख्रिश्चन मैत्रिणींनी तिचा निरोप घेतला. आम्ही दोघंही त्या घरातून बाहेर पडलो. आणि आता तुम्हाला खोटं वाटेल पण तिने दुसऱ्या दिवसापासून तिच्यासाठी प्रार्थना सुरू केली, अगदी डेली चर्चमध्ये जाऊन. आणि इकडे आठ पंधरा दिवसात तिची खालावलेली परिस्थिती थोडी थोडी सुधारतीये हे आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलं. म्हणजेच औषधाचाही परिणाम आणि तुमच्या मनोभावे प्रार्थनेचाही परिणाम कुठं ना कुठं त्या रुग्णावरती होत असतो हे मी पाहिलंय. आणि आज डॉक्टर टेलर यांनी आपल्या लॅबोरेटरीमध्ये हा प्रयोग करून ते सप्रमाण सिद्ध केलंय आणि जगाला सांगितलंय. काय केलं त्यांनी? असाच एक रुग्ण जवळपास पन्नास ते पंचावन्न किलोमीटर दुरीवरती असलेल्या हॉस्पिटलमध्ये, आणि मग त्याला बरं वाटावं म्हणून पंचावन्न किलोमीटरवरती त्याच्या जवळच्या माणसांना प्रार्थना करण्याची, त्याचं भलं होण्यासाठी, तो बरा होण्यासाठी प्रार्थना करण्याचा त्यांनी चंग बांधला. आणि मग ह्या लोकांवरती योग्य ती मशिनरी लावून प्रार्थना चालू असताना आणि तिकडे त्या रुग्णाला सुद्धा योग्य ती मशिनरी लावून त्यांनी ते सप्रमाण सिद्ध केलं आहे की जशी इथे प्रेयर चालू होते, ज्या मोमेंटला इथे प्रार्थना चालू होते आणि ती जितका वेळ चालू असते तितका वेळ प्रार्थना करणाऱ्यांच्या मेंदूमध्ये काही वेगळ्या लहरी उत्पन्न होतात आणि तिकडं पंचावन्न किलोमीटरवरती त्या रुग्णाच्या मेंदूमध्ये सुद्धा एक वेगळ्या प्रकारचे सिग्नल येताना त्यांना जाणवलं आहे. आता सप्रमाण सगळी मशिनरी लावून सगळे मेडिकल आस्पेक्ट्स चेक करत हे जेव्हा शास्त्रोक्तरित्या सायंटिफिकली हे सिद्ध होतं, ते सुद्धा एका ब्रेन सर्जनकडनं, तेव्हा आपसुकच तुम्हा आम्हाला विश्वास ठेवावा लागतो. इन the same way कोविडच्या काळामध्ये त्यांनी एक प्रयोग केला. आत्ता मी जे सांगितलं की आपल्या धार्मिक ग्रंथपठणाचं जेव्हा जोरात आपण वाचन करायला एखादी टीम बसवतो किंवा एखादी टीम बसलेली असते, तेव्हा त्या रूममध्ये एक मोठा सकारात्मक बदल घडलेला आपल्याला शारीरिकरित्या मानसिकरित्या जाणवतो. काही ती स्पंदनं तुमच्या शरीरामधनं सुद्धा तुम्हाला जाणवतात. त्या लहरी कुठेतरी आतमध्ये चालल्यात, तुमच्या शरीरावर काहीतरी सकारात्मक परिणाम होतोय हे जाणवतं. हे सुद्धा सप्रमाण सिद्ध करण्यासाठी कोविडच्या काळात यांचीच एक टीम एका रूममध्ये बसली आणि त्यांनी एका धार्मिक ग्रंथाचं कंटिन्युअसली पठण चालू केलं. त्यांनी ते सिद्ध करताना टायमिंग लावलं आहे बारा मिनिटाचं. त्यांचं म्हणणं असं आहे की बारा मिनिट जर एखाद्या व्यक्तीने एखाद्या धार्मिक ग्रंथाचं जोरात पठण रोज केलं तर त्याला त्याचे सकारात्मक परिणाम नक्की दिसायला लागतात स्वतःच्या शरीरावर आणि स्वतःच्या चाललेल्या सगळ्या परिस्थितीवर सुद्धा. हे सिद्ध करण्यासाठी त्यांनी कोविड काळात हा केलेला एक उपक्रम, एक प्रयोग आणि तो यशस्वी झाला. बारा मिनिटपर्यंत त्यांनी एका धार्मिक ग्रंथांचं दोघांनी दोन दोन ओळी दोन दोन ओळी अशा पद्धतीने जोरात लोकांना ऐकू जाईल अशा पद्धतीने वाचन केलं आणि या कोविडच्या काळात त्यांना ते जाणवलं की याचा सकारात्मक परिणाम होतोय आणि मेंदूमध्ये ज्या डिप्रेशनच्या लहरी आहेत, ज्याच्यामुळं माणसाला डिमेन्शिया होऊ शकतो, डिप्रेशनमध्ये जाऊ शकतो, अल्झायमर होऊ शकतो, अशा या सगळ्या शक्यता मावळताना दिसल्या. म्हणजेच एखाद्या व्यक्तीचं या धार्मिक ग्रंथाचं जोरजोरात शब्द उच्चारत मोठ्या आवाजात पठण केल्याने जर असं डिप्रेशनची लेवल कमी होत असेल तर ती आपल्या मानवी आयुष्याला कितीतरी फायद्याची गोष्ट आहे ना. अशा गोष्टी जेव्हा सिद्ध होतात पाश्चात्य लोकांकडनं, त्यानंतर मग आपण विश्वास ठेवायला लागतो आणि त्यानंतर मग आपल्याला आपलं भगवद्गीतेचं महत्त्व समजायला लागतं, आपल्याकडे चाललेल्या प्रार्थनांचं महत्त्व समजायला लागतं. मंदिरात होणारा घंटानाद कशा लहरी उत्पन्न करतो, मंदिरातलं वातावरण कसं सकारात्मक तुम्हाला बनवतं, तिथल्या वातावरणाचा कसा तुमच्या शरीरावर मनावर परिणाम होतो, या गोष्टी जेव्हा पाश्चात्य लोकांकडनं सप्रमाण सिद्ध होतात तेव्हाच तुम्ही विश्वास ठेवता. म्हणजे आपल्या परंपरांना धुडकावून लावण्यात काही लोकांना खूप मर्दुमकी वाटते.
मित्रांनो, कोणत्याही गोष्टींना निदान आपल्या धार्मिक ग्रंथांच्या बाबतीत, आपल्या धर्मपरंपरांच्या बाबतीत, आपल्या सणासुदीला काही गोष्टी, या सणाला हे खायचं, त्या सणाला ते खायचं, ही जी काही आखणी पूर्वापार चालत आलेली आहे, शेकडो वर्षांचा त्याला इतिहास आहे आणि कुठेतरी त्यावेळच्या ज्ञानी माणसांनी ही एक आखून दिलेली पायवाट आहे. त्या पायवाटेकडं असे प्रश्नार्थक नजरांनी नका पाहू. आत्ता पाश्चात्य संस्कृतीने जे काही त्यांनी सिद्ध केलं सप्रमाण सायंटिफिकली, त्या गोष्टी मी तुम्हाला ऐकवल्यात. अशा अनंत गोष्टी आपल्या धर्मातल्या सिद्ध करण्यासाठी ते प्रयोग करतायत. आणि रशियातली मुलगी येते आणि वृंदावनमध्ये श्रीकृष्णाची भक्त होते आणि आपला भारतातला माणूस कोण श्रीकृष्ण असं विचारतो तेव्हा तळपायाची आग मस्तकाला जाते. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही धर्मात जन्माला या, सवाल तो नाही आहे. ज्या ज्या धर्मात जे जे चांगलं आहे ना त्याचं आचरण करण्यास एक माणूस म्हणून काय हरकत आहे. तुमचा धर्म नक्की पाळा, पण इतर धर्मांना कमी लेखणं हे जोपर्यंत तुम्ही बंद करत नाही तोपर्यंत तुम्ही सुशिक्षित आहात असा शिक्का मी तरी मारणार नाही. प्रत्येक धर्मामध्ये काही ना काही चांगलं आहे, नक्कीच चांगलं आहे. शेवटी हे जे धर्मग्रंथ बनले आहेत ते कधी बनले, काय बनले, कुठून वर्णग्रंथ पडला वगैरे वगैरे, त्या गोष्टींच्या खोलात नकाच जाऊ. जे चांगलं आहे ना त्याला चांगलं म्हणायला शिकलात आणि त्याच्यातले जर फायदे तुम्हाला स्वतःला घेता आले तर ते घेत घेत आपण एक चांगला माणूस म्हणून कसं जगू शकतो याच गोष्टीकडे लक्ष देऊयात. आता पहा, आपल्या परंपरानुसार धार्मिक ग्रंथांचं जे जोरजोरात वाचन केलं जातं, अनुष्ठानं केली जातात, होम हवन केलं जातं, यज्ञ केली जातात, गायत्री मंत्राचा उच्चार केला जातो हजारो वेळा, त्याला काहीतरी आता हे सप्रमाण सिद्ध केलेलं आहे लोकांनी. काय आहे ह्याच्या बेसमध्ये असं आउट ऑफ क्युरिओसिटी आता याचं संशोधन होत आहे आणि ते मग संशोधन सिद्ध झाल्यानंतर तिकडे वळण्यापेक्षा आपल्या परंपरांचा अभिमान बाळगत आपण जर त्याच वाटेने चालायचं ठरवलं तर नक्कीच आपल्याला सकारात्मक परिणाम आयुष्यभर दिसायला लागतील. चला, थोडंसं नास्तिकतेकडून आस्तिकतेकडे जर वाटचाल करायची असेल तर आपल्या या परंपरांचा, आपल्या या वेदांचा, आपल्या या पुराणाचा, आपल्या या पोथ्यांचा, आपल्या या मंत्रोच्चारामध्ये असलेल्या ताकदीचा कुठेतरी थोडासा अभिमान बाळगणं इतकं तरी शिकूयात. जय हिंद, जय भारत.